Shri Swami Samarth Vivekananda शिक्षण संस्था संचालित पृथ्वीराज कपूर मेमोरियल हायस्कूलमध्ये एक पेड माँ के नाम महावृक्ष लागवड अभियानाला सुरुवात केली आहे. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे सचिव आणि या विद्यालयाचे प्राचार्य सीताराम गवळी यांच्या मार्गदर्शना सूचनानुसार सदरच्या मोहिमेला सुरुवात झाली आहे. ढोल ताशांच्या गजरात वृक्षदिंडी काढून झाडे लावा झाडे जगवा आणि एक पेड माँ के नाम हे नारे देत ही वृक्षदिंडी काढली आहे. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित पृथ्वीराज कपूर मेमोरियल हायस्कूलमध्ये हरित सेना संलग्न निसर्ग साधना मंडळातील शालेय विद्यार्थ्यांनी आणि maharashtra राज्याचे ग्रीन फाउंडेशनचे अध्यक्ष अमित जगताप आणि ग्रीन फाउंडेशनचे तालुका हवेली अध्यक्ष गणेश काळभोर, शिवभक्त मुरलीधर गुजर यांच्या हस्ते आजपासून एक पेड माँ के नाम महावृक्ष लागवड अभियानाला सुरुवात केली आहे. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे सचिव प्रशासन आणि या विद्यालयाचे प्राचार्य मान्य श्री सीताराम गवळी यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार सदरची मोहीम सुरू झाली असून नैसर्गिक संसाधने आणि त्यांचा वापर, त्याचबरोबर झालेली वृक्षतोड आणि त्यांच्या दुष्परिणाम या सर्व बाबींचा विचार करून सदर मोहीम सुरू केली आहे. यावेळी विद्यालयातील राष्ट्रीय हरित सेना संलग्न निसर्ग साधना मंडळाचे सर्व स्वयंसेवक, विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यालयाचे क्रीडा शिक्षक श्री राजेश चौरे, श्री सुरेश कोरे, श्री सातगोंडा कांबळे व सर्व शिक्षक वृंद यांच्या मदतीनं विद्यार्थ्यांनी लोणी गावामध्ये ढोल ताशांच्या गजरात वृक्षदिंडी काढून झाडे लावा झाडे जगवा आणि एक पेड माँ के नाम हे नारे देत वृक्षदिंडी काढली आणि नागरिकांना झाडे लावा झाडे जगवाचा संदेश दिलाय. सोबतच फुल झाडांचे वृक्षारोपण केले आणि आजच रामदरा माळरानावर पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे पन्नास महावृक्षांचं वृक्षारोपण करण्याचा आणि संवर्धन करण्याचा निर्धार केलाय. यावेळी आपले विचार मांडताना मान्य श्री सीताराम गवळी यांनी तुम्हाला मायेची ऊब हवी तर मग आईच्या नावे प्रत्येक विद्यार्थ्यानं, प्रत्येक भारतीयानं एक वृक्ष लावावा आणि त्याला जगवावं, कारण पर्यावरणाचा होणारा ऱ्हास रोखण्यासाठी केंद्र शासनानं एकशे चाळीस कोटी जनतेच्या खांद्यावर एकशे चाळीस कोटी वृक्ष लागवडीची जबाबदारी सोपवली आहे. एक पेड मेरे माँ के नाम ही संकल्पना राबविण्याचा निर्धार सोडलाय. आईच्या नावानं लावलेले झाड भविष्यामध्ये मुलांना नक्कीच सुखाची सावली देईल, यामध्ये दुमत नाही असं सांगितलंय. या अभियानामध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यालयाच्या हरित सेनेच्या प्रमुख शिक्षिका सौ साळुंके शर्मिला यांनी सर्वांचेच आभार मानले. Bureau report, star Maharashtra news, Pune.